नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलाय राजाभाऊ मारणे आणि वैभव ड्रायव्हर सुसगाव यांचा सर्जा आणि जावेदभाई यांचा सर्जा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज, काय आनंद आहे आजच्या विजयाचा?
आज आनंद म्हणजे खूप आनंद होतोय.
हा.
एक नंबर केलाय आणि ते पण कडनी पळून एक नंबर झालाय, त्यामुळे तर जास्तच आनंद होतोय.
आणि मला वाटतं बीडला पण परवा होता सर्जा, फायनलला होता ना?
बीडला होती हो, फायनलला नाही, शेजारच्या आपला बैल शेजारच्या तासात गाडी घेतली, सुट्टी नाही झाली तर तिथं सेमी पास होता.
बर बर.
हा, तास बदली करून सेमी पास झालता आपला.
हा हा. आज सर्जाचं नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलं? कशा यापूर्वी पाहिलेली का जोडी कसं काय?
यापूर्वी आपली एक नंबर झालता पहिल्या वेळेस पण, जेव्हा गाडी आपण पळवली तेव्हा सर्जा सर्जाची.
बर. हा
आणि आज जावेद भाईंनी परत म्हणले होते पुढच्या वेळेस मैदानाला परत पळू, त्यांना म्हणलं होतं करू.
हा.
आज आले योग, एक नंबर केला.
कुठल्या मैदानात पडलेली याआधी?
घाणन का काहीतरी मैदान, घाणन मैदान, एक नंबर, एक नंबरच केलता.
घाणंद मैदान. त्यावेळेस काय गुलाल एक नंबर केलेलं, म्हणजे ज्या ज्या वेळेस पडले त्यावेळेस एक नंबरची मानकरी ठरली.
हा, एक नंबरच.
आता कसं वाटतंय सर्जा म्हणजे चांगल्या स्पीडने, म्हणजे बरेचसे खडतर परिस्थिती बघितली त्यांना आणि त्याला पण परिस्थिती जाणीव आहे एक प्रकारे.
हा,
काय सांगाल त्याबद्दल?
तर बैलाचं बैल तर आजपर्यंत आम्हाला कधी मान खाली करून दिली नाही बैलांनी.
हा.
बैल ज्या ज्या मैदानात पळतो त्या मैदानात गुलाल राहतोच, त्यामुळे आम्हाला बैलावर म्हणजे एवढं म्हणजे हे होतं बैलाचं, बैल आमच्यासाठी पळतो, मालकासाठी.
हम्म. आज फायनल चुरशीची झाली, म्हणजे ज्या आपल्या बलमासोबत पळून त्यानं पेडगावचं मैदान गाजवलेलं, तोच बलमा शेजारी होता, टक्कर झाली.
हो, बालमा आम्ही एकत्र पळलेलो आहे. हो, 4 नंबर झालता. हो
काय काय विषय होता?
हो, आता तर बलमामुळे आम्ही पळल्यामुळे बलमा आमचं जास्त नाव झालेलं आहे त्यावेळेस.
हा
आज तर काय बलमा आपल्या शेजारी होता, ते काय आमच्या संघाचं, उद्या आम्ही त्यांच्या पायऱ्यात पण पळू शकतो परत.
बरोबर. तरी आता भविष्यामध्ये कसं नियोजन असणार आहे? आता इथून पुढचे मैदान बरीचशी येतात.
आता जसं येईल तसं आता जावेद भाईला परत आता जावेद भाई बोलतीनच परत आता परत जुबळू, बहुतेक हीच गाडी पुढे पण पळू शकते.
बर बर बर. कोणत्या मैदानात पळेल?
काहीच तर जे पुढचं मैदान होईल त्या मैदानात पळू शकते गाडी हीच.
बर बर बर. सर्जा सर्जा नावानं सर्जा राजेश जोडी पळायची, आता सर्जा सर्जा धुमाकूळ आणि 100% मैदान इथून पुढची गाजवतील.
हो सर, हो, सर्जा सर्जाची. हो.
धन्यवाद.